थंडीचा महिना आणि हुलग्याचं रटरट शिजलेले हे पिठलं आणि त्याच्यासोबत जर जोड दिली आपल्या तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, खरं सांगते इतकं छान लागतंय, नक्की तुम्ही बनवून बघा. महाराष्ट्रीयन पिठलं तर पाहिलं आहे, पण हे पिठलंसुद्धा बनवून बघा, खूप चविष्ट आहे. तर नक्की बनवा, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हुलग्याचं पिठलं कसं बनवायचं ते पाहणार आहे किंवा कुळीथ पिठलं सुद्धा याला बोलू शकता. जास्त करून ही रेसिपी कोकणामध्ये जास्त प्रमाणात केली जाते. आपण सुद्धा आज बनवून बघूया, कारण थंडीचा महिना आहे, गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागतं. नक्की तुम्ही बनवून बघा. वेळ न घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करूया.
हुलग्याचं पिठलं बनवण्यासाठी पहिला आधी मसाला तयार करून घेऊया. दहा ते बारा पाकळ्या लसूण घेतला, तिखटसाठी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आणि अर्धा चमचा जिरे घेतलेत. पाणी न घालता आपल्याला थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे. खूप काही मसाले नाहीत, कमी साहित्यामध्ये पिठलं तयार होतं. आता हे हुलग्याचं पीठ कसं असतं, हे रेडीमेडवालं मी पीठ दुकानातून आणलेलं आहे, घरी बनवलेलं नाही. असं पॉकेट मिळतं माझ्याकडे, बघा मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. हे पाव किलोचं मी पॉकेट घेऊन आली होती. तर आपण आता पिठलं बनवून घेऊया. खूप काही वेळ लागणार नाही, पटकन होणार आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढई गरम झाली की आपण तेल ॲड करायचं आहे. तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेलही गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपण फोडणीसाठी टाकूया. पाव चमचा मोहरी घेतली आणि पाव चमचा जिरे घेतलेत. तेलामध्ये मस्त फुलू द्यायचे. त्यानंतर पाच ते सहा पानं कढीपत्त्याची घ्यायची, ती पण ह्या तेलामध्येच टाकायची, म्हणजे छान अशी मस्त स्मेल छान येतो पिठल्याला. त्यानंतर आपण लसूण, मिरची आणि जिरे वाटून घेतले होते त्याच्यामध्ये ॲड करायचे. थोडं जाडसरच वाटायचं म्हणजे पिठलं छान होतं. आता भाजून घेऊया तेलामध्ये. तुम्ही डायरेक्टली पिठलं बनवताना हे एवढ्या हाय साहित्यामध्ये पिठलं बनवू शकता, पण मी थोडासा कांदा पण याच्यामध्ये ॲड करणार आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. काही जण विदाऊट कांद्याचंही पिठलं तयार करतात, फक्त हे जे मसाले आता मी वापरले तेवढेच मसाले वापरून पिठलं तयार करतात. आता मसाले भाजून झाले, मी आता कांदा ॲड करते. एक छोटासा कांदा घेतलाय, तो सुद्धा आपण ह्या मसाल्यासोबत भाजून घ्यायचा आहे. थोडंसं वेगळं पिठलं आहे. आपण जे महाराष्ट्रीयन पिठलं करतो त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे ॲड करतो, तर याच्यामध्ये नाही टाकत. कांदाही भाजून झाला आणि त्याच्यासोबत बाकीचे मसालेसुद्धा व्यवस्थित भाजून झालेले आहेत, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता त्यामध्ये टाकूया चिमूटभर हिंग आणि पाव चमचा हळद टाकूया आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर तुम्हाला किती पिठलं दाटसर हवं तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्या. मी ते दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्याला खळखळून उकळी येऊ द्यायचे. या आदनाला चांगली उकळी येते तर आपण बाकीची तयारी करून घ्यायची. जे आपण कुळीचं पीठ घेतलेलं आहे तर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून याची पेस्ट तयार करून घ्यायची. डायरेक्ट पण तुम्ही टाकू शकता उकळी आल्यावर, पण शक्यतो गाठी वगैरे होऊ नये म्हणून अशा पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकता. म्हणजे पिठाच्या गाठी होत नाहीत पिठलं बनवतो तेव्हा, एकदम सरसरीत पिठलं तयार होतं. मग थोडंसं पाणी घ्यायचं आणि पेस्ट तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने त्याची पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. हातानेच मिक्स करून घेतलं व्यवस्थित, म्हणजे झालेलं आहे. आता उकळी यायची वाट बघूया. उकळी आता मस्त आलेली आहे. आता आपण जे तयार केलेला पीठ आहे त्याच्यामध्ये ॲड करूया. आता एका हाताने ही पिठाची पेस्ट टाकत राहायचं आणि दुसऱ्या चमच्याने आपण असं हलवत राहायचं, म्हणजे व्यवस्थित असं पिठलं सरसरीत तयार होतं आणि गाठी वगैरे होत नाहीत. आता खळखळून उकळी येऊ द्यायची आणि स्लो गॅसवरती पाच ते दहा मिनटं मस्त शिजू द्यायचं आहे. चांगलं शिजलं पिठलं की चवीला छान लागतं. बघा गाठी वगैरे अजिबात झालेले नाहीत. मध्ये मध्ये चेक करत राहायचं, म्हणजे पिठलं शिजतंय तोपर्यंत सुद्धा आधीमध्ये. पाच ते दहा मिनिटं हे पिठलं आपण छान शिजवून घेतलं. पिठलं शिजलं की एक प्रकारची पिठाला चकाकी येते किंवा अशी वरती साय आल्यासारखी येते की तेव्हा समजायचं हे पिठलं आपलं तयार झालेलं आहे. मस्त असं दाटसर पिठलं मी तयार केलेलं आहे. तुम्हाला जशी ह्याची कन्सिस्टन्सी हवी तसं तुम्ही बनवून घ्या. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अजून चव छान लागेल. तर तयार झालं आपलं हे हुलग्याचं पिठलं. नक्की तुम्ही बनवून बघा. ज्यावेळी तुम्हाला खायचं आहे त्यावेळी तुम्ही गरमागरम बनवा आणि तुम्ही लगेच खायला घ्या, म्हणजे त्या पिठल्याची चव लागेल. थंड झालं तर पिठलं चांगलं लागत नाही, म्हणजे ज्या गोष्टी जशा खातात ना तशाच खाल्ला तर त्याचा आस्वाद चांगला लागेल. तर नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली आजची रेसिपी ती सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मी तर ज्वारीची भाकरी सोबत कांदा आणि मिरचीसुद्धा घेतलेली आहे. तर सर्व करून मी याचा आस्वाद घेणार आहे, तर तुम्हीसुद्धा आस्वाद घ्या. बाकीच्या वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी अनोखी चव चॅनलला सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटू मस्त मस्त रेसिपीसोबत.
मग कसं वाटलं तुम्हाला हे आजचं हुलग्याचं पिठलं? जर आवडलं असेल तर ह्या थंडीमध्ये नक्की बनवून बघा, कारण ही थंडी स्पेशली आजची रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आवडला व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.